2016मध्ये रोहित वेमुलाची आत्महत्या झाली. त्यानंतर 2019मध्ये पायल तडवी या मेडिकलच्या विद्यार्थिनीची आत्महत्या झाली. या दोन्ही कुटुंबाच्या वतीने सुप्रीम कोर्टामध्ये एक जनहित याचिका दाखल करण्यात आली.
यामध्ये आलेली होती आणि यासाठी कमी
म्हटलेलं होतं की उच्च शिक्षणामधला हा जातीय भेदभाव उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये एका कडक नियमावलीची आवश्यक.
याच अनुषंगाने आहे.
सुप्रीम कोर्टाने काल एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे आणि विद्यापीठ अनुदान आयोगाला असं सूचित केलेलं आहे की येणाऱ्या 8 दिवसामध्ये एक कडक नियमावली तयार करण्यात यावी आणि प्रत्येक महाविद्यालयामध्ये एका समितीचं गठन करण्यात यावं, जी समिती उच्च शिक्षणामधला जातीय भेदभाव कमी करण्यासाठी किंवा तो रोखण्यासाठी प्रयत्न करेल. या नियमावलीमध्ये असे काही कडक नियम करण्यात यावेत की ज्यामुळे महाविद्यालय किंवा उच्च क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचा जातीय भेदभाव होणार नाही आणि जर या नियमावलीचं पालन एखादं महाविद्यालय करत नसेल तर त्यासाठी दंडाची देखील तरतूद करण्यात यावी, अशा प्रकारचे निर्देश सुप्रीम कोर्टाने विद्यापीठ अनुदान आयोगाला दिलेले आहेत. हे सगळे नियम तयार करण्यासाठी, या समित्या गठीत करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने विद्यापीठ अनुदान आयोगाला 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये समित्या आणि या समितीसाठी असलेले सगळे नियम हे विद्यापीठ अनुदान आयोगाने सुप्रीम कोर्टामध्ये सादर करायचे आहेत. 2007मध्ये एका समितीचं गठन करण्यात आलेलं होतं आणि या समितीचा अहवाल देखील सुप्रीम कोर्टाच्या समोर होता. ही समिती सुखदेव थोरात यांच्या अध्यक्षतेखाली नियुक्त करण्यात आलेली होती. या समितीकडे एक महत्त्वाचं काम देण्यात आलेलं होतं, ते म्हणजे अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था अर्थातच AIIMS मध्ये अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यावर होणाऱ्या भेदभावाच्या आरोपांची चौकशी करण्याचं काम या समितीकडे देण्यात आलेलं होतं. या समितीने आपला 77 पानांचा अहवाल सादर केल्यानंतर यामध्ये असं आढळून आलं की 76% विद्यार्थ्यांना त्यांच्या जातीबद्दल प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या विचारण्यात आलेलं होतं. 84% विद्यार्थ्यांनी असा दावा केला होता की त्यांच्या जातीमुळे त्यांच्या ग्रेडवरती परिणाम झालेला आहे. अहवालात पुढे असंही म्हटलेलं होतं की उपेक्षित समुदायातील विद्यार्थ्यांना वसतिगृहाच्या खोल्यामध्ये एकांतवासात राहण्यास भाग पाडले जात होते. मेसमध्ये भेदभावाचा सामना करावा लागला होता. वर्चस्व असलेल्या जाती आणि SC-ST विद्यार्थ्यांच्या तोंडी मुलाखतीसाठी आमंत्रित केलेल्या बाह्य परीक्षकाकडून गैरवापर आणि हिंसाचाराचा सामना करावा लागला होता. अहवालात असंही म्हटलेलं आहे की SC-ST विद्यार्थ्यांना शिक्षकाकडून टाळाटाळ, अवमान, असहकार आणि निराशा आणि या विद्यार्थ्यांशी भिन्न वागणूक अशा विविध स्वरूपाचा भेदभाव यांचा सामना या विद्यार्थ्यांना करावा लागलेला आहे. अशा प्रकारचे अहवाल या सुप्रीम कोर्टाच्या समोर होते. हा 2007चा अहवाल आहे आणि या अहवालाचे जी समिती होती ही समिती स्थापन केल्यानंतर सुखदेव थोरात सर आणि त्यांचे सहकारी या समितीमधले डॉक्टर KM Shyamaprasad आणि डॉक्टर RK Srivastava यांनी हा अहवाल विद्यापीठ अनुदान आयोगाला सादर केलेला होता आणि उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये जातीय भेदभावाचं स्वरूप कसं भयानक आहे हे अहवालामध्ये त्यांनी सिद्ध केलेलं होतं.
त्यानंतर अनेक वेळेस अशा समित्या स्थापन करण्यात आल्या, परंतु 2016मध्ये रोहित वेमुलाची झालेली आत्महत्या आणि 2019मध्ये पायल तडवी ही या विद्यार्थिनीची झालेली आत्महत्या, या आत्महत्येने संपूर्ण देश हादरला होता आणि उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांसोबत कशा प्रकारचा भेदभाव होतो हे या दोन्ही आत्महत्येवरून निदर्शनास आलेलं होतं. रोहित वेमुलासोबत त्यांच्या शिक्षकांनी जो भेदभाव केलेला होता तो समोर आला, तर पायल तडवी या विद्यार्थिनीसोबत तिच्या सहकारी विद्यार्थिनीने कशा प्रकारचा भेदभाव केला होता हे या दोन्ही आत्महत्येच्या नंतर समोर आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या आत्महत्येच्या बातम्या आल्या, या आत्महत्येच्या संदर्भामध्ये चौकशी झाली आणि चौकशी अंती या आत्महत्या कशा पद्धतीनं झाल्या, याला जबाबदार कोण आहे, या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्या. याच अनुषंगाने या दोन्ही कुटुंबाच्या वतीने एक जनहित याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती आणि या सुप्रीम कोर्टामधल्या या जनहित याचिकेवरती सुनावणी करत असताना सुप्रीम कोर्टाने हे आदेश दिलेले आहेत. या दोन्ही कुटुंबांनी जी याचिका दाखल केलेली होती ती याचिका आमच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी नव्हती. खरं तर या कुटुंबांनी जी याचिका दाखल केलेली आहे ती याचिका खूप विचारपूर्वक दाखल केलेली होती की आमच्या मुलांसोबत जशा प्रकारचा भेदभाव झालेला आहे तसं यानंतरच्या किंवा इतर विद्यार्थ्यांसोबत अशा प्रकारचा भेदभाव होऊ नये, त्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या करू नये आणि त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण देखील रोखलं जाऊ नये, अशा प्रकारची भूमिका घेऊन या कुटुंबाने याचिका दाखल केलेल्या होत्या. आणि या याचिकेचा परिणाम म्हणून आपण बघतोय की सुप्रीम कोर्टाने यांना आदेश दिलेले आहेत की आता तुम्ही अशा प्रकारची नियमावली, अर्थातच UGCने अशा प्रकारची नियमावली प्रत्येक महाविद्यालयामध्ये करावी, विद्यापीठामध्ये करावी. आपल्याला माहीत असेल की 2019-20मध्ये अखिल भारतीय उच्च शिक्षण सर्वेक्षणाच्या अहवालामध्ये असं नमूद करण्यात आलेलं होतं की उच्च शिक्षणात प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांपैकी अनुसूचित जातीमधील विद्यार्थी फक्त 14.7% आहेत आणि अनुसूचित जमातीमधील विद्यार्थी 5.6% आहेत. उच्च शिक्षणात एकूण नोंदणी प्रमाण अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी 23.4% आहे आणि अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी 18.0% आहे, जिथे भारतातील राष्ट्रीय सरासरी 27.1% आहे. अशा प्रकारचा एक अहवाल देखील सुप्रीम कोर्टाच्या समोर होता आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं उच्च शिक्षण क्षेत्रामधलं प्रमाण कमी होण्याचं कारण म्हणजे त्यांच्यासोबत होत असलेला जातीय भेदभाव आहे, असं देखील अनेक अहवालामधून समोर आलेलं होतं. आपण जर हे सगळे आकडे बघितले तर आपल्या लक्षामध्ये येईल की एकूणच देशभरामध्ये केवळ 27% प्रमाण हे उच्च शिक्षणामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांचं राहिलेलं आहे. 18%, 14% असं प्रमाण अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांचं राहिलेलं आहे. हालाकी या विद्यार्थ्यांना संधी मिळावी, या विद्यार्थ्यांनी पुढं यावं आणि त्यांच्यासोबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव होऊ नये म्हणून त्यांना जे समान संधीचं स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे आणि या समान संधीच्या स्वातंत्र्याच्या माध्यमातून जे रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे, हे रिझर्वेशन दिलं असताना देखील या विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाचं प्रमाण इतकं कमी झालेलं आहे, ही एक गंभीर बाब आहे. आणि याला कारणीभूत आहे ते म्हणजे उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये होत असलेला जातीय भेदभाव. हा जातीय भेदभाव जर कमी झाला तर अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांचं शिक्षणातलं प्रमाण हे वाढू शकतं आणि म्हणून अशा प्रकारच्या कडक नियमावलीची आवश्यकता असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आणि यावरती लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावेत आणि या विद्यार्थ्यांना न्याय देण्यात यावा अशा प्रकारची भूमिका सुप्रीम कोर्टाने घेतलेली आहे. आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये हे नियम तयार करण्यात यावेत. प्रत्येक महाविद्यालय, प्रत्येक विद्यापीठ, इन्स्टिट्यूट लेवलवरती अशा प्रकारच्या समित्या, अशा प्रकारचे नियमांचं पालन केलं जावं आणि जे महाविद्यालय, जे विद्यापीठ किंवा जे इन्स्टिट्यूट याचं पालन करणार नाही त्यांच्यासाठी शिक्षेची देखील तरतूद करण्यात यावी अशा प्रकारचे नियम बनवण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने विद्यापीठ अनुदान आयोगाला दिलेले आहेत. येणाऱ्या 8 दिवसामध्ये हे सगळे नियम तयार करून विद्यापीठ अनुदान आयोगाने ते सुप्रीम कोर्टामध्ये सादर करायचे आहेत अशा प्रकारचे कडक निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. बघूया येणाऱ्या कालखंडामध्ये या 8 दिवसामध्ये विद्यापीठ अनुदान आयोग कोणत्या प्रकारचे नियम तयार करतं, उच्च शिक्षण क्षेत्रामधला अनुसूचित जाती जमातीसोबत होणारा भेदभाव कमी करण्यासाठी विद्यापीठ अनुदान आयोग कोणते पावलं उचलतं, कोणते नियमावली तयार करतं आणि कशा प्रकारच्या समित्या गठीत करतं आणि जे याचं पालन करणार नाहीत त्यांना कोणत्या प्रकारच्या शिक्षेची तरतूद या नियमामध्ये केली जाते हे येणाऱ्या 8 दिवसामध्ये आपल्याला समजेल. आपल्याला नेमकं अनुसूचित जाती जमातीच्या उच्च शिक्षणातील या प्रमाणाबद्दल, त्यांच्यासोबत होत असलेल्या भेदभावाबद्दल आणि सुप्रीम कोर्टाने रोहित वेमुला आणि पायल तडवी यांच्या कुटुंबियांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.